हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता जवळपास दुपारचे दोन वाजलेत, माझी घरातली सर्व कामं आवरलीत. या इथं भांडी, किचन हे ते सर्व आवरून झाले. आज मी मसाल्याचा डब्बा, तेलाची किटली हे ते सर्व काही क्लीन करून घेतले, कारण चार पाच दिवसापासून तो म्हणजे असा एक साधा कपडा देखील मारला गेलेला नव्हता, त्यामुळे खूप जास्त खराब झालेलं होतं. तर आता मी माझ्यासाठी बनवणार आहे छान असं वाटून डाळीचं बेसन. तर दुपारचे दोन वाजलेत, सकाळच्या गोळ्या वगैरे तर घेतलेल्या होत्या, पण मी डाळ सकाळीच भिजत टाकली होती. तर आता मी बनवून घेते, कारण स्वयंपाक वगैरे सर्व काही झालेलं आहे ऑलरेडी. पूर्ण किचन वगैरे क्लीन केलं आहे. आता किचन खराब करायचं थोडंसं जीवावर आलंय, परंतु आज मला वाटून डाळीचं बेसन खायचं आहे, कारण तोंडाला अजिबातच चव नाही आणि त्यासाठीच या इथं मी बनवायला घेतले. आता बऱ्याच जणींना आवडत असेल, बऱ्याच जणींना आवडत नसेल, तर मला कधी कधी खायला म्हणजे खूप छान लागतं. आणि अगदी साध्या सिंपल पद्धतीने, त्यामध्ये जास्त काही कांदा वगैरे काहीच न टाकता प्लेन जसं गावाकडं बनवलं जातं वाटून डाळीचं बेसन, अगदी तसंच बनवणार आहे मी. तुमच्यासोबत रेसिपी देखील शेअर करणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि साधारणतः एक मोठी मूठ भरून हरभऱ्याची डाळ मी भिजत ठेवलेली होती. आता इथं कढईमध्ये एक चमचा तेल घेतले, त्यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर हिंग टाकायचे, जेणेकरून ते भाजायला नको यासाठी. तेल तर तेल गरम झाले, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकते, थोडेसे जिरे आणि हिरवी मिरची, लसूण आणि मीठ टाकून हा जो ठेचा बनवून घेतलाय तो टाकायचा आहे. तर मिरची आणि लसूण यामधला कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण छान असं हे परतून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण छान असं परतलं गेलेलं आहे, त्यामधील थोडासा कच्चेपणा कमी झाला की लगेच आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. हळद थोडीशी परतून घ्यायची आणि त्यामध्ये आपण ही वाटून जी डाळ घेतलेली आहे ती घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साधारणतः अर्धा ग्लास पाणी घेतलंय आणि त्यामध्येच टाकून घेतलं, कारण त्याला पीठ बऱ्यापैकी लागलेलं असतं साईडने. तर ते आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आपल्या आवडीनुसार थोडंसं पातळ किंवा थोडंसं घट्ट देखील बनवू शकतो, परंतु मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची, यामुळे खायला खूप छान लागतं. जर तुम्ही भाकरीसोबत खाणार असाल तर थोडंसं पातळ करा आणि जर तुम्ही चपातीसोबत खाणार असाल तर थोडंसं घट्टसर ठेवलं तरी चालतं. यामध्ये पाणी टाकल्यानंतर ते पाणी लगेच पटकन ते ॲब्झॉर्ब करून घेते डाळ. तर इथं आता व्यवस्थित मिक्स करून घेतलंय मी.
तर त्याच्यावरती आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनिट अगदी कमी गॅसवरती छान असं हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः पाच सात मिनिट झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता अगदी छान असं इथं आपलं बेसन तयार झालं आहे आणि पूर्णपणे हलकं फुलकं असं मस्त असं झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. इथं कॅमेऱ्यामध्ये थोडंसं व्हाईट दिसतंय, परंतु रिअलमध्ये खरोखर खूप इतकं छान दिसतंय. तुम्ही यामध्ये कोथिंबीर टाकू शकता, परंतु मला कोथिंबीर देखील नाही टाकायची, फक्त प्लेन बेसन बनवायचं होतं. तर या पद्धतीने तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा. घरामध्ये भाज्या वगैरे सर्व काही आहे, तरी देखील मला बेसन खायचं होतं, त्यामुळे मी या इथं बेसन बनवलेलं आहे. तर चला आता मी जेवण वगैरे करून घेते.
तर आजचा व्हिडिओ असा होता. रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.